सुकन्याची सौका पूनम. खरं तर पूनम या नावातच खूप मोठा अर्थ दडलेला आहे. पौर्णिमेचा पूर्ण चंद्र जो शीतल असतो, सुंदर असतो, अतिशय तेजस्वी असतो, अशा प्रकारची तेजस्वी ही आमच्या गागरे पाटील परिवारातील सुकन्याची सौका पूनम. आणि तेवढाच तोलामोलाचा अतिशय देखणा, रुबाबदार आणि जबाबदार अशा प्रकारचा चिरंजीव गौतम, खर्डे पाटील परिवारातील हा गौतम. खरोखर या दोन्ही परिवाराच्या विनंतीला मान देऊन प्रचंड बहुसंख्येनं आपण सगळी मंडळी या ठिकाणी आलात आणि म्हणून दोन्ही परिवाराचं समाजात असणारं जे काही स्थान आहे त्या सगळ्या तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीवरून या निमित्ताने दिसतंय. आपण सर्वजण आलात, आपल्या सर्वजणांचं गागरे पाटील परिवाराच्या वतीनं आणि खर्डे पाटील परिवाराच्या वतीनं मी खऱ्या अर्थानं अंतःकरणापासून आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. खरोखर वधूवरांचं जीवन आजपासून पुढे तुमच्या आमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी फुलणार आहे, बहरणार आहे. त्यांच्या आयुष्याला तुमच्या आमच्या अक्षतारूपी आशीर्वादाने खऱ्या अर्थानं अनेक अशा प्रकारचं अनमोल अशा प्रकारची कीर्ती त्यांना प्राप्त होणार आहे. हा आशीर्वाद आपल्या सगळ्यांचा त्यांना प्राप्त होणार आहे. माझा सर्वांतकरणाचा भाव भगवान पांडुरंगाच्या चरणी, महिपती बाबांच्या चरणी, भगवान श्रीरामाच्या चरणी, ज्ञानोबा तुकोबा आणि राजा छत्रपतींच्या चरणी समर्पित करून त्यांचं भावी आयुष्य अतिशय सुखाचं, समाधानाचं जावो. खरोखर लाभो संतती संपत्ती बहुतुमा, लाभो तै सद्गुण, सारे राष्ट्रभीन हेची कहती कीर्ती करा उज्ज्वल. उज्ज्वल अशा प्रकारची कीर्ती वधूवरांच्या हातून व्हावी. खऱ्या अर्थाने त्यांच्या हातून आपल्या गावाची, आपल्या समाजाची, आपल्या कुटुंबाची, आपल्या देशाची सेवा घडो अशा प्रकारची प्रार्थना या निमित्ताने करतो. आणि मला खरोखर खूप आनंद झाला. हे गाव खूप सुंदर आहे. सुंदर माझं गाव हे ब्रीदवाक्य या गावाचं आहे. मी आल्यानंतर भगवान श्रीरामाचं मंदिर बघितलं, त्या ठिकाणी भोलेनाथाचं मंदिर बघितलं, रेणुका मातेचं मंदिर बघितलं, आजूबाजूला तुमची सगळी सरकारी कार्यालय त्या ठिकाणी आहेत, शाळा सुंदर आहे, मराठी शाळा बघितली, आता हायस्कूल बघितलं आणि खरोखर हे गाव सगळं बघून मला आनंद झाला. महाराष्ट्रातली जवळजवळ साडेपाच हजार गावं मी माझ्या कार्यकालामध्ये बघितली आणि त्यातलं अतिशय सुंदर, अतिशय म्हणजे पुरातन ऐतिहासिक अशा प्रकारची पार्श्वभूमी असणारं तांभेरे गाव. आणि म्हणून या गावाला खरोखर धन्यवाद देत असताना आपल्या सगळ्या पूर्वजांनी जे कष्ट घेतले आणि आता चालू पिढी जे काही कष्ट घेते त्यांना खरोखर मनापासून या निमित्ताने धन्यवाद देतो. एवढंच या निमित्ताने सांगतो, हा सोहळा खूप सुंदर तुम्ही या ठिकाणी या सगळ्या कार्यमालकांनी नटवला, थटवला, सगळ्यांचे सन्मान केले, मान सन्मान केले. मी भोजन कक्षामध्ये गेलो होतो, त्या ठिकाणी मात्र मला थोडंसं खटकलं, ते तुम्हा सगळ्यांना तुमच्या सगळ्यांच्या चरणी माफी मागून सांगतो. पात्रावर मात्र भरपूर अन्नदान त्या ठिकाणी शिल्लक राहत होतं आणि अर्ध्यावर माणसं उठून जात होती. ज्या अन्नासाठी खऱ्या अर्थानं हा गागरे पाटील परिवार काही दोनशे तीनशे वर्षापूर्वी गावोगाव राज्यभर भटकत गेला. आज आम्ही पुणे जिल्ह्यात राहतो, संगमनेर तालुक्याच्या कोपऱ्यावर आम्ही त्या ठिकाणी राहतो. पुणे जिल्ह्यात जा, औरंगाबादला जा, आपल्या नगर जिल्ह्यातही हे अन्नासाठी आपली पूर्वीच्या ज्या काही पिढ्या आहेत त्या अन्नासाठी भटकल्या, म्हणून अन्नाचं खूप मोठं महत्त्व आहे. नोहे उदर भरण जाणीजे यज्ञ कर्म. माझी विनंती सर्वांना राहील की हे कार्यपालक मंडळी तुमच्या सन्मानासाठी, सत्कारासाठी, तुमच्या तुष्टीसाठी अनेक सन्मान या ठिकाणी माझ्या डोक्यावर जो फेटा आहे तो फेटा लग्न झाल्यानंतर कुणी टाकून द्यायचा नाही, तो आपल्या घरी घेऊन जायचा. आणि हा सन्मान खऱ्या अर्थानं त्या मंडळीने केला, त्या सन्मानाचे खऱ्या अर्थानं आपण सन्मान करायचा, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं, विशेष करून माझ्या माता भगिनींच्या वतीनं या वधूवरांना भरभरून अशा प्रकारच्या सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करून थांबतो.
सुंदर माझे गाव तांभेरे येथे आमचे बंधू लक्ष्मण रामचंद्र पाटील गागरे यांची कन्या चिरसौका पूनम आणि आमचे आता नवीन होणारे वाही अरुणराव विष्णू पाटील खर्डे यांचे चिरंजीव गौतम या नववधूंचा या ठिकाणी विवाह होत आहे.
धन्यवाद. राम.
या विवाहानिमित्ताने गेली महिनाभरापासून आम्ही चौघही भावंड आपणा सर्वांना आग्रहाचं निमंत्रण देत होतो. आमच्या कन्येच्या लग्नाला या, आमच्या कन्येच्या लग्नाला आवर्जून या आणि आमच्या निमंत्रणाला मान देऊन आपल्या या परिसरामधील राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील, धार्मिक क्षेत्रातील आणि संस्कृत अशा ह्या प्रत्येक घरोघरचे जे पाहुणे मंडळी आमच्या निमंत्रणाला मान देऊन आमच्या ह्या कन्याला आणि होणाऱ्या जावई बापूंना अगदी अक्षररूपी आशीर्वाद देण्यासाठी आपण खरोखर शंभर किलोमीटर, दोनशे किलोमीटर आणि बऱ्याचशा अंतरावरून आमच्यासाठी, आमच्या प्रेमापोटी आपण इथपर्यंत आलात. मी गागरे पाटील परिवार आणि खर्डे पाटील परिवार या दोनही उभय परिवारांच्या वतीने खरोखरच आपलं मनापासून आणि मनापासून आणि अंतःकरणापासून मी आपलं स्वागत करतो. जाता जाता एक विनंती करतो की आम्ही जो भोजनाचा या ठिकाणी उपक्रम ठेवलेला आहे, आपण आमचे ज्येष्ठ बंधू जालिंदर पाटील गागरे यांनी जे आपणास या ठिकाणी आव्हान केलेलं आहे की अन्नाचा आस्वाद घ्या, आपण त्याच्यासाठीच भटकतो आणि तो आस्वाद घेता घेता आपण पात्रावर काही ठेवू नका. माझी विनंती आहे की सर्वांनीच या अन्नाचा अगदी आस्वाद घ्या आणि मी आपणा सर्वांचे या ठिकाणी आभारही मानतो. धन्यवाद.